पावसाळी अधिवेशन चालू असताना उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती जगदीप धनखर यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला. प्रकृतीच्या कारणास्तव धनखर यांनी राजीनामा दिल्याची माहिती असून जगदीप धनखर यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहिलं. या पत्रात धनखर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह सर्व मंत्र्यांचे आभार मानले. तसेच डॉक्टरांनी दिलेल्या वैद्यकीय सल्ल्यानुसार त्यांनी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्याचं नमूद करण्यात आलं. तर पावसाळी अधिवेशन चालू असताना उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती जगदीप धनखर यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिल्याने विरोधकांनी यावर संशय व्यक्त केला असून न्यायमूर्ती वर्मावरील महाभियोग प्रस्ताव स्वीकारणं त्यांना भोवलं का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. दरम्यान आता राज्यसभेचे सभापती जगदीप धनखर यांचा राजीनामा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू स्वीकारतात की नाही हे पाहावं लागेल. मात्र उपराष्ट्रपती धनखर जर आपल्या राजीनाम्यावर ठाम असतील आणि राष्ट्रपतींनी त्यांचा राजीनामा स्वीकारण्याचा निर्णय घेतला तर त्यानंतर या पदासाठी दुसऱ्या नेत्याची निवड करणं क्रमप्राप्त होईल. त्यामुळे धनखर यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या खुर्चीत कोण बसणार याची चर्चा सुरू झाली आहे. ज्यात राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचं नाव सगळ्यात आघाडीवर असून तमिळनाडूचे राज्यपाल रवी किंवा बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्याही नावाचा विचार होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर यावर तुमचं मत काय हे कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या सर्व पेजला फॉलो, शेअर आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.